नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई शहरातील खड्डे पाहता सर्वसामान्य मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मुंबई शहरातील खड्डेमुक्त करण्यासाठी सन 2022मध्ये संपूर्ण शहरी रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे सुचवले. परंतु त्यासाठी मुंबई शहर, पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर मिळून 5,900 कोटी रुपयाची निविदा काढण्यात आली. ही कामे अटी व शर्तीनुसार 2 वर्षात पूर्ण करण्याचे नियोजन असताना ही कामे पूर्ण करण्यात आली नाही. ह्या निविदा काढूनही सुद्धा प्रत्येक वर्षाला खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी सन 2022-23ला 650 कोटीची व सन 2023-24ला 727 कोटीची निविदा काढण्यात आल्या. करोड रुपयाची कामे काढूनही मुंबई शहर मुंबईकरांना खड्डेमुक्त होताना दिसून येत नाही. याची जबाबदारी कोण घेणार? मुंबई महानगरपालिकेचे नियोजन विभाग घेणार का, की मुंबई महानगरपालिकेचे रस्ते विभाग घेणार का, की आयुक्त साहेब याची जबाबदारी स्वीकारणार का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला दिसून येत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.